श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. आता पितृपंधरवडा चालू झाला आहे. अठरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष आहे. या दिवसांमध्ये आपण पितरांची सेवा करायची असते, त्यांचे स्मरण करायचे असते. आता पित्र म्हणजे काय, तर आपले पूर्वज. आपल्या पूर्वजांच्या पुण्याईमुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आपण आहोत हे लक्षात ठेवूनच आपण त्यांचे स्मरण करायचे असते, त्यांचा आभार मानायचं असतं. या दिवसांमध्ये आपले पूर्वज पृथ्वी तलावर ते असतात असं म्हटलं जातं. या दिवसामध्ये कुठल्याही रूपामध्ये ते आपल्याजवळ येत असतात. त्यामुळेच मुक्या प्राण्यांना किंवा पक्ष्यांना हाकलून न देता किंवा न मारता त्यांना या दिवसांमध्ये खाऊ घालायचं आहे. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. या दिवसामध्ये तुम्ही तुमच्या पितरांचे श्राद्ध देखील घालायचं आहे. श्राद्ध तिथीला त्यांचे श्राद्ध घालायचं असते. तुम्हाला जर तिथी माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितरी अमावस्येला पितरांचे श्राद्ध घालायचे आहे. त्या दिवशी सर्व पितरांसाठी म्हणून श्राद्ध घालायचं आहे, त्यांना खाऊ घालायचं आहे. पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असे हे दिवस आहेत. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पितृदोष असतोच, त्यामुळे त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवसांमध्ये काही सेवा करायच्या असतात. आपल्या पूर्वजांमुळे आपण आहोत आणि त्यामुळे या दिवसांमध्ये आपण त्यांचे स्मरण करायचे आहे. काही चुकलं असेल तर माफी मागून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. पितृदोष असेल जर आपल्याला जर पितृदोष लागला असेल तर कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करा, कुठल्याही प्रकारची तुम्ही सेवा करा, पण ती लागू होत नाही. एक वेळ देव नाराज झाला तर त्याला मनवणं शक्य आहे, पण पित्र जर नाराज झाली तर त्यांना मनवणं खूप अवघड आहे आणि त्यांचे आशीर्वाद लाभावेत त्यासाठीच आपण या दिवसांमध्ये त्यांची सेवा करायची असते, त्यांचे स्मरण करायचे असते. पितृदोष लागला तर तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश लाभत नाही, मुलांची प्रगती होत नाही, घरात सतत आजारपण असतं, नवरा बायकोंचे वादविवाद होत असतात, पैसा असतो पण टिकत नाही, असे बरेचसे प्रॉब्लेम तुम्हाला जाणवत असतात. तुमच्या नेहमीच्या जीवनामध्ये तुम्हाला हे प्रॉब्लेम जाणवत असतात, पण आपल्याला त्याचा उपाय माहीत नसतो. तर तुम्ही पितरांना खुश करणे हा त्याच्यावरती उपाय आहे. पितरांचा जर दोष मुक्त झाला, पितृदोष तुमच्या मुक्त झाला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि सुखसमाधान लाभेल. पितरांना खुश करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी काही उपाय आपण करायचे असतात या दिवसांमध्ये पितृपंधरवड्यामध्ये. तर त्यापैकीच एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बघा, दिवा आपण लावत असतो, देवाला दिवा लावत असतो, मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील दिवा लावत असतो. प्रत्येक शुभ कामाची सुरुवात आपण दीपप्रज्वलन प्रज्वलन करून करत असतो.
दिव्याच्या प्रकाशामुळे घरात सकारात्मकता येते. त्याच्या उजेडामुळे अंधार दूर होऊन प्रकाशमय वातावरण होतं आणि नकारात्मकता घरातली निघून जाते. त्यामुळे प्रत्येक शुभकामाची सुरुवात आपण दीपप्रज्वलन करून करत असतो. पितृपक्षात देखील आपल्याला असाच एक दिवा लावायचा आहे. रोज पंधरा दिवस आपल्याला हा दिवा लावायचा आहे. म्हणजेच अठरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत या तिथीमध्ये आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला जर रोज शक्य होत नसेल तर तुम्हाला जेव्हा जमेल, जेव्हा लक्षात येईल तेव्हा दिवा लावायचा आहे. पण जास्तीत जास्त वेळा तुम्ही दिवा लावायचा प्रयत्न करायचा आहे. रोज संध्याकाळी सहा नंतर नऊ वाजेपर्यंत तिन्ही सांजेच्या वेळेला हा तुम्हाला दिवा लावायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही ही सेवा करू शकतो. महिलांना जर मासिक धर्म असेल तर पुरुषांनी किंवा घरातल्या मुलांनी देखील हा दिवा लावला तरी हरकत नाही. पितरांची सेवा कुणीही केली तरी चालू शकते. तुम्ही यासाठी कणकीचा दिवा वापा वापरा, पितळेचा वापरा, स्टीलचा वापरला तरी चालेल. तुम्हाला जो उपलब्ध होईल तो दिवा तुम्ही लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये मोहरीचं तेल वापरायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर काय करू, तर मोहरीचं तेल तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध होऊन जाईल. नसेलच मिळालं तर तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. मोहरीचं तेल किंवा गाईच्या तुपाचा दिवाच यासाठी तुम्ही लावायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये, तेलामध्ये तुम्हाला अगदी चार ते पाच दाणे काळे तीळ तीळ टाकायचे आहेत. पितरांची सेवा करताना आपण काळे तीळ वापरत असतो, त्यामुळे या दिवा जो आपण लावणार आहे पितरांसाठी त्यामध्ये म्हणजे त्या तेलामध्ये आपण काळे तीळ टाकायचे, अगदी चार ते पाच दाणे टाकायचे आहेत तिळाचे. आणि नंतर हा जो दिवा आपण घेणार आहे ते कोणत्याही पानावरती, खाऊच्या पानावरती ठेवा, आंब्याच्या पानावरती ठेवा किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे, म्हणजे दिव्याची जी वात असेल ती दक्षिणेकडे करून ठेवायची आहे. आणि हा दिवा तुम्हाला लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे. दिवा लावल्यानंतर पितरांचे स्मरण करायचं आहे, त्यांचा आशीर्वाद मागायचा आहे. आपल्याकडून काही चूक झाली असेल तर ती माफी मागून तुमची कृपादृष्टी आमच्यावरती राहू द्यात, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्यात अशी पितरांना विनवणी करायची आहे, त्यांचा आशीर्वाद मागायचा आहे. यासाठी कुठलाही मंत्र न म्हणता आपल्याला ज्या भाषेत येईल त्या भाषेमध्ये, आपल्या सोप्या भाषेमध्ये पितरांना आपलं स्मरण करून आपलं मागणं मागायचं आहे, आशीर्वाद मागायचा आहे. आपल्याकडून काही चुकी झाली असेल तर त्याबद्दल क्षमा देखील मागायची आहे. अतिशय साधा उपाय हा तुम्हाला करायचा आहे. पितृपंधरवड्यामध्ये पितरांसाठी अतिशय साधा हा उपाय करायचा आहे, पण हा उपाय शंभर टक्के फायदेशीर आहे. हा उपाय करून तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील. तुमच्या जे आत्ता जे चालू आहे, जे त्रास चालू आहे तो दूर होईल आणि तुमचे दिवस नक्कीच पलटलेले दिसतील तुम्हाला. त्यामुळे हा अतिशय साधा उपाय तुम्हाला करायचा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.